बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे 18 एप्रिलच्या सकाळी क्षुल्लक कारणावरून 2 गटात राडा होऊन 2 ते 3 ठिकाणी मारहाण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या मारहाणीत दोन्ही गटातील जवळपास 6 जण जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. देऊळघाट येथील लग्न जालना जिल्ह्यातील गोद्री येथे गेले होते. या ठिकाणी वरातीत नाचण्याच्या कारणावरून देऊळघाट येथील तरुणांमध्ये वाद निर्माण झाला. दरम्यान काही लोकांनी त्यांना शांत केले. हाच राग मनात धरून आज एका टोळक्याने धनगरवाड्यातील तरुणांना मारहाण केली. यावेळी नंदू लवंगे यांच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला करून त्यांच्या कारची तोडफोड करण्यात आली आहे. देऊळघाटच्या बस स्टँडवर ऋषिकेश सुसर या तरुणाला 8 ते 10 जणांनी बेदम मारहाण केली असून या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेला आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अतिरिक्त कुमक घेऊन गावात दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या गावात शांतता असून अतिरिक्त पोलीस दल गावात तैनात करण्यात आलाय. राड्यात जखमी झालेल्यांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. MCN news मराठीकरिता बुलढाण्यावरून रवींद्र शिरस्कार.
काल रात्री मी पुण्याहून आलो आणि मी घरी झोपेला असताना बाहेरून एकदम जोराजोरात आवाज आला. मग काहीतरी भानगड झालं. मी ते पाहता समजा गाडीजवळ म्हणजे बाहेर निघलो आणि इकडून 50-100 लोक आले आणि त्यांनी डायरेक्ट दगडं बिगडं मारणं सुरू करून दिली. माझ्यावर अटॅक केला. माझी गाडी फोडली आणि माझ्या गाडीतून 2 लाख रुपये घेऊन पण गेले.
कोण लोक होते?
गावातलेच होते, पाटील मोहल्ल्यातले, 50-60.
वाद कशामुळे झाला?
मला काहीच कल्पना नाही. मी डायरेक्ट घरातून बाहेर गेलो. ते लाईना गाड्यात पैसे ठेवताना पाहिलं होतं कोणतरी. मग ते निमित्तच झालं जाईल काहीतरी. ते तिकडून आले पोरं पोरं, चल आमच्या इकडे त्या गल्लीतली पोरं होते की 10-12 जण, तिकडून आले 50-100 जण, डायरेक्ट दगडं इकडे मारत मारत विटा गिटा मारल्या, काही कुऱ्हाडी सरोटे हातात त्यांचे. हे पोरं इकडे पळत सुटली. मी आलो बाहेर, मला मारलं, गाडी फोडली, पैसे घेऊन फरार झाले.
किती जखमी?
हं?
जखमी किती आहे सर?
5 जणांना लागला आमच्या पोराने. आता तुम्हाला स्वतः मा भाऊ जे तुम्ही घरीच होता ना, तो बाहेर आला. तो बाकीचे गणेश भूती जरा आता ते बाहेर आले. मग तिकडे बारीक बारीक पोरं आहे, किती चांगले होते त्या.
पोलीस आली होती का?
हा.
पोलीस आली?
नाही, पोलीस आलेच नाही.